श्री गजानन, जय गजानन. सद्गुरू गजानन महाराजांची कृपा आपल्या जीवनात असामान्य बदल घडवू शकते. पण ती कृपा काही बाह्य पूजा किंवा विधींनी मिळत नाही. ती मिळते आपल्या अंतःकरणातून, भक्ती, श्रद्धा आणि निस्वार्थ समर्पणातून. आपण अनेकदा विचारतो, गजानन महाराजांची कृपा माझ्यावर केव्हा होईल? माझ्या जीवनात त्यांनी लक्ष द्यावं असं मी काय करावं? या व्हिडिओत आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. गजानन महाराजांच्या कृपेची खरी अनुभूती कशी घ्यायची? आपल्या सेवेत कोणते भाव असावेत? आणि का काही लोकांना त्यांच्या कृपेचा स्पर्श लवकर होतो? जर तुम्हाला गजानन महाराजांचं कृपाछत्र आपल्या जीवनावर हवं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला एक नवा दृष्टिकोन देईल, नवी प्रेरणा देईल आणि एक अंतर्मुख करणारी अनुभूती देईल. एक आग्रहाची विनंती आहे, जर आपण आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि आमचा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही लवकर तो चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या या कृतीने आम्हाला नवनवीन विषय घेऊन यायला हुरूप येतो. चला तर मग सुरू करूया आपल्या अंतःकरणातून महाराजांना साद घालणारा हा आध्यात्मिक प्रवास. गजानन महाराजांच्या कृपेची खरी अनुभूती कशी घ्यायची, ती प्राप्त होण्यासाठी आपल्या सेवेत कोणते भाव असावेत आणि का काही लोकांना त्यांच्या कृपेचा स्पर्श लवकर होतो? खरं तर या तीनही प्रश्नांची उत्तरं एकच आहेत: भक्ती, श्रद्धा आणि निस्वार्थ समर्पण. भक्ती म्हणजे काय हो? भक्ती म्हणजे केवळ पूजा अर्चा, मंत्रपठन किंवा धार्मिक कार्य नाही आहे ते. खरी भक्ती ही अंतःकरणातून उमटणारी भावना आहे. सद्गुरूंच्या चरणी अशी भक्ती म्हणजे आपल्या अहंकाराचा त्याग करून नम्रतेने आणि आदराने त्यांच्या मार्गदर्शनाला स्वीकारणं, हे एक मनपूर्वकच जोडलेपण आहे, जिथे आपल्या गुरुला फक्त एक आध्यात्मिक व्यक्ती म्हणून आपण पाहत नाही, तर त्यांना आपले जीवन दिशादर्शक, मार्गदर्शक आणि अंतरात्म्याचा प्रकाश म्हणून ओळखतो. भक्ती म्हणजे फक्त विधी नव्हे, ती जीवनशैली आहे. केवळ दर गुरुवारी फुलं वाहणं, प्रसाद ठेवणं किंवा मंदिरात जाऊन नमस्कार करणं म्हणजे भक्ती नाही. ही तर भक्तीची सुरुवात असू शकते, पण खरी भक्ती ही त्या पलीकडची आहे. जेव्हा आपण गुरूंच्या प्रत्येक शब्दाला जीवनात तत्व मानतो, त्यांच्या शिकवण ही आपल्या कृतीत उतरवतो, तेव्हा खरी भक्ती आकार घेते. त्यांच्या शिकवणीचा आदर करत आपले विचार, शब्द आणि कृती यामध्ये सातत्याने शुद्धता ठेवणे हेच तर भक्तीचे खरे स्वरूप आहे.
भक्ती म्हणजे निष्ठा, चांगल्या आणि कठीण काळातही. भक्ती म्हणजे केवळ सुखात गुरुची आठवण ठेवणं नाही, तर दुःखातही त्यांच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवणं. जीवनात अनेक वेळा परीक्षा येतात, अपयश, संकट, अपेक्षाभंग. पण या काळात जिथे बहुतेक जण आपल्या श्रद्धेचा त्याग करतात, तिथेच तर खरी भक्ती ती आहे जी अजून घट्ट होते. सद्गुरूंनी दिलेला प्रत्येक अनुभव माझ्या हितासाठी आहे अशी भावना ठेवल्यास भक्ती आपल्या जीवनाचा आधार बनते. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे सेवा, केवळ गुरूंची नव्हे तर त्यांच्या कार्याची. जेव्हा आपल्याला आपल्या गुरूंचं कार्य आपल्या हातून घडावं असं मनोमन वाटतं ना, तेव्हा आपण सेवक होतो, फक्त भक्त राहत नाही. सद्गुरूंची कृपा वाढवायची असेल तर त्यांचं ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवणं, त्यांच्या मार्गदर्शनाचा प्रसार करणं आणि त्यांच्या संस्थेचं कार्य पुढे नेणं हीच खरी सेवा आहे. आणि ही सेवा प्रेमाने, अहंकाराशिवाय, मी काही करत आहे या भावनेशिवाय केली तरच ती खरी भक्ती बनते. भक्ती ही केवळ एक भावना नाही, ती जीवनाचा श्वास आहे. जेव्हा भक्ती निष्ठेने, नम्रतेने आणि समर्पणाने केली जाते तेव्हा ती सद्गुरूच्या कृपेस पात्र बनते. ही कृपा मग आपल्याला जीवनात अंधारात प्रकाश, असमंजसतेत स्पष्टता आणि अस्थिरतेत शांती घेऊन येते. सद्गुरू म्हणतात, तू माझा हो, मी तुझा आहेच. आणि हीच भक्तीची परम अवस्था आहे. दुसरी श्रद्धा. श्रद्धा म्हणजे केवळ शब्दांमधली भावना नाही, ती तर आपल्या हृदयाच्या गाभ्यातून उमटणारा विश्वास आहे. असा विश्वास की माझं जीवन आता त्यांच्याच हातात आहे. जे काही करतील ते ते करतील, ते जे करतील ते योग्यच असेल. गजानन महाराजांवर श्रद्धा ठेवणं म्हणजे संकटात सुद्धा शांत राहणं. अंधार दिसत असताना देखील माझा सद्गुरू माझ्यासोबत आहे ही भावना मनाशी धरून चालणं. कधी कधी आपण प्रश्न विचारतो, महाराजांनी माझं ऐकलं का? माझं पथदर्शन का होत नाहीये? पण खरी श्रद्धा ही प्रश्न विचारतच नाही, ती फक्त स्वीकारते. ती म्हणते, माझं ज्ञान थोडं आहे, पण महाराजांचा दृष्टिकोन अनंत आहे. त्यांनी जर थांबवलं असेल तर त्यामागे सुद्धा काही कारण असेल, आणि त्यांनी जर चालवलं असेल तर त्यामागेही काही पाठबळ असेल.
श्रद्धा म्हणजे वाट पाहणं, खात्रीने, संपूर्ण विश्वासाने वाट पाहणं. जसं लहान मूल आईच्या हातात आपलं सगळं विश्व ठेवतं, तसंच आपणही आपलं आयुष्य गजानन महाराजांच्या पायाशी अर्पण करायचं. ते आपल्या जीवनात जेव्हा यावेत, जसे यावेत, जिथं यावेत, ते त्यांच्यावर सोडून द्यायचं. आपलं काम एवढंच, प्रेम करायचं, प्रार्थना करायची आणि मन शुद्ध ठेवायचं. कारण महाराज कृपा करतातच, पण त्या कृपेच्या पात्रतेसाठी आपली श्रद्धा अढळ, अटळ आणि निर्मळ असली पाहिजे. आता तिसरी गोष्ट, निस्वार्थ समर्पण. आपण सगळ्याच जीवनात कुठे ना कुठे अडकलेलो आहोत. काही प्रश्न, काही अपेक्षा, काही वेदना, आणि मग आपण शोध घेतो कुणीतरी मार्गदर्शन करणारं हवं. गजानन महाराजांचा आश्रय घेणं ही केवळ भक्तीची गोष्ट नाही, ती एक जीवनशैली आहे. आपण त्यांची कृपा अनुभवायची असेल ना, तर एकच गोष्ट लागते, समर्पण. आता तुम्ही म्हणाल, समर्पण म्हणजे नेमकं काय? तर अगदी साधं सांगते. समर्पण म्हणजे, हे महाराज, मला आता काहीही कळेनासं झालंय, काही समजेनासं झालंय, माझं डोकं चालेनासं झालंय, आता सगळं तुमच्याकडे सोपवतो. हे असं बोलायला सहज वाटतं, पण खऱ्या अर्थाने मनाचा अहंकार बाजूला ठेवणं हेच कठीण असतं. कारण काय असतं, आपण सगळं ठरवूनच येतो, हे करायचं, हे व्हायला हवं, हे मला मिळायला हवं, पण महाराजांनी दिलं काही वेगळंच. मग राग येतो, गोंधळ उडतो. पण इथेच तर खरी परीक्षा असते. ते जे देत आहेत तेच खरं गरजेचं आहे का? हा प्रश्न जर स्वतःला विचारला तर समर्पणाची सुरुवात होते. समर्पण म्हणजे आंधळेपणाने चालणं नाही हो. समर्पण म्हणजे समजून, अनुभवून आणि तरीही मी नाही तूच सर्वस्व असं म्हणायची तयारी असणं. जसं लहान मूल आईच्या पदराला पकडून चालायला लागतं ना, तसंच आपणही महाराजांच्या चरणाला धरून चालायला शिकत असतो. पडतो, पुन्हा उठवतात ते, कधी थांबवतात, कधी चालवतात. पण एकदा का आपण ठरवलं ना की जीवन आता माझं नाही तुमचंच, तेव्हाच खरं समर्पण होतं. आणि लक्षात ठेवा, समर्पण केलं कीच कृपा होते असं नाही, पण समर्पण केल्यावर कृपा दिसू लागते. ती आधीपासून असतेच आपल्या भोवती, पण आपला अहंकार, आपली अडचण हे बंधन बनून जातं. म्हणून मित्रांनो, महाराजांना आपलं सर्वस्व समजून त्यांच्या मार्गदर्शनावर पूर्ण विश्वास ठेवून चालूयात.
कारण एकदा का आपण मी विसरलो ना, तेव्हा माझा सद्गुरू आपल्यात प्रकट होत असतो. सद्गुरू गजानन महाराज यांची कृपा म्हणजे केवळ काही अदृश्य शक्ती नाही आहे, ती एक अनुभूती आहे जी आपल्याला अंतःकरणापासून बदलते. पण त्यासाठी आपल्यालाही काहीतरी बदलावं लागतंच की हो. थोडा अहंकार खाली ठेवावा लागतो, थोडं मन उघडावं लागतं आणि थोडी श्रद्धा खोलवर रुजवावी लागते. तेव्हाच आपल्याला त्यांची कृपा फक्त ऐकू येत नाही, तर अनुभवता येते. आजचा हा प्रवास इथेच संपतो, पण खरं तर ही सुरुवात आहे. आपल्या मनात, आपल्या श्वासात, आपल्या प्रत्येक क्षणात गजानन महाराजांची कृपा उमटू दे. त्यांना फक्त प्रेमाने हाक मारा, ते नेहमीच आपल्या जवळ आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका बरं का. आणि तुमचा अनुभव या कमेंटमध्ये नक्की लिहा. भेटूयात पुढच्या अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन.